लग्नाची घटिका जवळ आली, मंगल कार्यालय वऱ्हाडी मंडळीने खचाखच भरलेलं आणि अशातच आता बहारो फुल बरसावच्या गाण्याच्या धूनमध्ये किंवा नवरीच्या वेगळ्या पारंपरिक गाण्याच्या धूनमध्ये आता नवरदेव नवरीचे एकमेकांच्या हातात हात घालून त्या विवाह मंचकाकडे थाटात किंवा अं, फटाक्याचे कारंजे लावत त्यांचं आगमन होणार. समोर स्क्रीनवर काही डिस्प्ले चित्र दिसत आहेत, काही स्लो मोशन मधले आहेत, काही ट्रक मोशन मधले आहेत. अं, वेगवेगळ्या कार्यक्रमाचे ते फोटो सेशन सुरू आहे. दोन्ही बाजूला दोन स्क्रीन लागलेल्या आहेत. अं, अधूनमधून हळदीच्या कार्यक्रमाचे फोटो येतात आहे, अधूनमधून साक्षगंधाच्या कार्यक्रमाचे, कधी पानवाट्याचे आणि वेगवेगळे असे त्या फोटो स्क्रीनवर दिसत आहे. आणि अशातच अं, नको ते दिसायचं ते दिसलं, म्हणजे लग्न ठरलं आणि प्री वेडिंग शूटिंगच्या नावाखाली ते जोडपं फिरायला गेला. फिरायला गेल्याच्या नंतर फोटो सेशनच्या खा नावाखाली त्यांनी नको ते चाळे केले, म्हणजे ते स्लो मोशन वगैरे, गळ्यात गळे घालणे, आता अं, तोंडात तोंड घालण्यापर्यंत ते स्क्रीनवर अचानक दिसू लागलं. अं, लग्नामध्ये वऱ्हाडी मंडळीपैकी बरीच मंडळी ही जुन्या विचाराची असती, पन्नाशी ओलांडलेली असती वयाची, आणि त्यांनी हे असं कधी पाहिलेलं नसतं. मग त्यांना ते कुठंतरी अडाणीपणासारखं वाटतं आणि मग अं, त्यांना कुठेतरी स्वतः स्वतःची लाज वाटल्यासारखं त्यांना होतं, कारण हे दृश्य अशी त्यांनी कधी पाहिलेली नाही. फार तर एखाद्या वेळेस घरातल्या टीव्हीवर किंवा सिनेमावर आता ती सर्रासपणे दिसतात, पण अशी दृश्यही ही लोक टाळतात. आणि आता आपण लग्नाच्या नावाखाली विवाह हा संस्कार म्हणत असताना अं, त्या ठिकाणी लग्नाच्या वेळी जो काही धार्मिक, पारंपरिक, सांस्कृतिक विधीनुसार जे काही लग्न पार पडायचं, तर तिथं हे आपण ती जाहिरातबाजी दाखवतो, ही कशासाठी दाखवतो हे माहीत नाही. मात्र लग्नामध्ये विवाह हा माईकमध्ये बोंबलून संस्कार संस्कार सांगत असताना मग लग्नामध्ये संस्कृती जपली जातं का नुसता ट्रेंड चालवला जातो? प्री वेडिंग शूटिंगच्या नावाखाली तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या मर्यादा पाळायच्या, सामाजिक सभ्यता पाळायची, तुमची नैतिकता पाळायची किंवा नैतिक मूल्याची जोपासना करायची का एकमेकांना मिठ्या मारायच्या? अं, तुमच्या काळातलं, आजोबाच्या काळातलं लग्न असंच होतं का?
आधीच्या काळात
मग आता याच्यामध्ये काय बदललं? फोटोसाठी आपण आपला खाजगीपणा गमावतो काय? सोशल मीडियावर लाईक्स मिळवण्यासाठी आपण नको ते चाळे करतोय का? अशा अनेक प्रश्न यातून निर्माण होतो. अं, लग्नाची संस्कृती हरवली किंवा हरवत चालली किंवा आपण जाणून बुजून हरवत आहोत. म्हणजे आपण संस्कृती सांगत असतो, संस्कार मांडत असतो, त्याच्या समोर परंपरा मांडत असतो, परंपरा कधी कधी सांडतही असतो आणि मग परंपरेच्या संस्कृतीच्या रक्षणासाठी भांडतही असतो. हे आपले जे काही चाळे अलीकडच्या काळामध्ये सुरू झालेले आहेत. मग आपण पुन्हा बोंबलत फिरतो की आम्हाला लग्नासाठी मुली मिळत नाहीत, लग्न जुळत नाहीत. आपण म्हणजे अ, शिक्षितपणाच्या नावाखाली, पाश्चात्य संस्कृतीच्या किंवा आधुनिकतेच्या नावाखाली जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं आपल्याला अंधाराशिवाय काहीही मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. फोटोशूट मधल्या मिठ्या मारणं आणि ते स्क्रीनवर जाहीरपणे दाखवणं ही ग्रामीण समाजातील सभ्यतेला, संस्कृतीला धरून नाहीये. आजही आमच्या बैठकीमध्ये पाहुणे बसलेले असताना ते नात्यागोत्यातले जरी असतील तरी आमच्या घरातील कुटुंबातील वयस्कर बाया ह्या चहा किंवा पाणी घेऊन येताना डोक्यावरचा पदर सुद्धा ढळू देत नाही. आणि मग लग्नाच्या नावाखाली हे नेमकं चाललं काय? बरं, लहान मुलं आणि समाज हा अनुकरणप्रिय असतो, दोघंही अनुकरणप्रिय असतात. म्हणजे लहान मुलं जे काही मोठ्या माणसानं केलं त्याचं ते अनुकरण करत असतात आणि समाज सुद्धा एकानं केलं, मग तो गरीब असेल श्रीमंत असेल, श्रीमंतानं एखादा चाळा केला तर तोच त्याचंच अनुकरण करण्याचा पायंडा हा रूढ होतो. म्हणजे फार तर चाळीस वर्षापूर्वी एखादी स्त्री जर पावडर लावत असेल, मेकअप करत असेल तर तिला भटक भवानी किंवा चट्ट्यापट्ट्यावाली बाई म्हणायचे किंवा ही वाकड्या भांगावाली आहे ती टिकणार नाही, असं अजूनही जुन्या जाणत्या बाल्या बोलायच्या की थोडासा जरी डोक्याच्या मध्यरेषेच्या बाजूला जरी थोडा भांग गेला तर त्या बाईला ती नावं ठेवायची. आणि मग अशा स्थितीमध्ये ते पावडर यायला लागलं, पावडर हे स्वीकारत नव्हते, कारण तुमच्या आमच्यामध्ये एक उपजतच नैसर्गिक सौंदर्य असते. पावडरच्या नंतर मग ते फेअर अँड लवली सारखे काहीतरी लोशन आले. राजू दीक्षितचे त्याबाबत निवेदन आले, व्हिडिओ आले की फेअर अँड लवलीनं जर स्त्रिया गोऱ्या झाल्या असते किंवा माणसं गोरी झाली असते तर दक्षिण आफ्रिकेमधली किंवा केनियामध्ये कोणीच काळं शिल्लक राहिलं नसतं. हे साधं सरळ लॉजिक सांगितलं. आता लिपस्टिक लावणं तर ते कंपल्सरी झालेले, ते लाल भडक ओठ चांगले दिसतात नाही दिसतात, कारण स्त्री ही पुरुषाच्या नजरेतून अं, सुंदर दिसत असते. आणि ते भडकपणा म्हणजे ज्या लोककलेमध्ये लोककलावंत जे काही ओठाला पालिश वगैरे लावायचे किंवा भडक मेकअप करायचे, तसं आता मेकअप आपण लग्नामध्ये सुरू केलेला आहे, तेही पैसे देऊन पदरचे, ते आता कंपल्सरी झालेले आहे. त्याच्यावर किती पैसा खर्च होतो याचा विचार कोणी करत नाही. मग कर्जाच्या आणि टॅक्सच्या ओझ्याखाली तुम्ही आम्ही भरडत आहोत आणि मग पुन्हा कुठेतरी ओरडत फिरायचं की संस्कृतीच्या नावानं, परंपरेच्या नावानं ती वाचवण्यासाठी, ती जगवण्यासाठी, ती जिवंत ठेवण्यासाठी तिचं पुन्हा पुन्हा खोदकाम करायचं आणि मग त्याच्यातून त्याला आपल्या मनासारखा हवा तसा रंग द्यायचा, हवा तसा आकार द्यायचा आणि मग संस्कृती हरवण्यामध्ये आणि तिचं विकृती करण्यामध्ये आपल्याला एक वेगळा आनंद मिळत असतो. तर अशा ह्या तऱ्हा आणि अशा ह्या पद्धती आहेत. लग्नाच्या नावानं जे काही अनावश्यक पायंडे निर्माण झालेले आहेत त्याच्यामध्ये जे काही तुमच्या आमच्या तरुण पिढीला, नवीन पिढीला बिघडवणारे जे काही पायंडे आहेत तर त्याच्यामध्ये एक पहिली गोष्ट म्हणजे तुमचं डीजे. जवळपास दहा पंधरा वर्षापासून या डीजे विषयी लोक ओरडतात आहेत, मात्र हे डीजे कोणी बंद करत नाही. त्या माध्यमातून आमची पोरं नाचतात, दारू प्यायला शिकत आहेत. दुसरा एक हळदीचा धिंगाणा आता घातला जातोय, मेकअपचा धिंगाणा घातला जातोय लग्नामध्ये. म्हणजे लग्न हा हा संस्कार न राहता तो केवळ एक इव्हेंट झालेला आहे. आणि आता प्री वेडिंग शूटिंगच्या नावाखाली, कारण प्री वेडिंग शूटिंगमुळे अनेक लग्न मोडलेले आहेत. काल परवा सगळ्याच प्रिंट मीडियावर बातमी आलेली आहे की प्री वेडिंगच्या शूटिंगच्या नावाने लग्न ठरल्याच्या नंतर मुलगा मुलगी एकमेकांना भेटायला गेले, रात्री लॉज बुक केलं, लॉजवर थांबले आणि नको ते चाळे केले, नाही नाही म्हणत असताना सगळे म्हणजे जे काय आहेत ते. आणि हे युट्यूबवाले त्यांना काही घेणं देणं नसते, समाज बिघडला काय राहिला काय, ते असे रंगून चंगून मस्त भडक त्याला त्याचं थंबनेल बनवून त्याला शीर्षक देऊन मग पुढे काय झालं, तिचे सगळे कपडे गेले, कपडे गेल्याच्या नंतर मग असं झालं तसं झालं. आणि याच्यातून ज्या काही अनाचार दुराचाराच्या ज्या काही घटना समोर येत आहेत तर यातून तरी आपण निदान बोध घेतला पाहिजे. वास्तविक लग्न हे धर्मसंस्कृतीच्या अंगानं होते, परंपरेच्या अंगानं होते. आपली एक हिंदू विवाह पद्धती आहे, त्याच्याही पलीकडे हिंदू विवाह पलीकडे वैदिक विवाह पद्धती आहे. मग सनातन धर्मामध्ये एवढे यम नियम ध्यान धारणा समाधी हे एवढं कडक असताना मग हा विवाहाचा धिंगाणा कशासाठी? बरं, जर समजा मग तुम्हाला असे धिंगाणेच घालायचे, त्याच्यातून उत्सवप्रियताच दाखवायची, तर मग तुमच्या बायोडाटावर गण गोत्र देव गुण हे गोष्टी भानगडी कशासाठी? आजकाल शिकलेली I T engineer झालेली मुलं पण बायोडाटावर ते टाकायला आले, मुलीला मंगळ नाही, मुलीला मुलाला मंगळ आहे, अमका राशीमध्ये अमका आहे, सातवा गुरु आहे, पाचवा गुरु आहे, चौथा गुरु आहे. मग हे थोतांड नेमके कशासाठी? मग तुम्हाला जर तुमची धर्मसंस्कृतीच पाळायची असेल तर मग हे चाळे कुठेतरी आपण बंद केले पाहिजेत. हे फोटो क्लास आपल्याला नम्रतेने सभ्यतेने साजरा करता येतो. हळदीसारखे जे पारंपरिक विधी आहेत तर ते पारंपरिक पद्धतीने साजरे झाले पाहिजे. डीजे लावायचा, त्याच्यावर एकमेकांच्या तोंडाला हळद फासायची आणि त्याच्यावर डान्सचा धिंगाणा घालायचा, मग पोरांनी पोरींनी एकमेकांच्या गळ्यात कमरेत हात देऊन नाचायचं आणि मग त्याच्यात आमच्या पोरी पळून चालल्या म्हणून पुन्हा बोंबलायचं. ही कुठंतरी थांबलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. विवाहामध्ये वेगवेगळी पारंपरिक भावगीतं, पारंपरिक गीतं, लग्नाची गीतं, संस्काराचे अर्थ याचं सादरीकरण झालं पाहिजे, जबाबदारीचं दर्शन झालं पाहिजे. अजून काही पर्यावरणपूरक संदेश असतील, गरजूंसाठी अन्नदान असेल, झाडं लावणे असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, समाजात चांगला उपक्रम राबवण्यासाठीच्या काही कृती असतील. अहमदनगरमध्ये एक चार सहा महिन्यापूर्वी एक विवाह पार पडला, श्रीमंत घरचं लग्न होतं, मुलीचं लग्न होतं, थाटात ते लग्न पार पडलं. मात्र पार पडत असताना हे जे काही अनावश्यक औपचारिक जे काही धिंगाण्याचे विधी आहेत ते सगळे त्यांनी बंद ठेवले होते. आणि लग्नाच्या वेळी मुलीचा आपल्या मुलीची पुस्तक तुला विचार वैचारिक पुस्तकांची तुला करून ती पुस्तकं विद्यार्थ्यांना, गरजवंतांना, गरजूंना ती वाटली गेली. हा एक चांगला पॉईंट आहे. मराठा सेवा संघाने आमच्या मेहकर तालुक्यामध्ये साक्षगंधाच्या कार्यक्रमामध्ये आलेल्या पाहुण्या सगळ्या पाहुण्यांना पुस्तकं वाटले. काही लग्नांमध्ये आता ग्रामगीता वाटण्याची प्रथा सुरू झालेली आहे. राजकीय थेराणाच्या सत्काराऐवजी काही ठिकाणी आता मध्यस्थांचा सत्कार सुरू आहे. हे कुठेतरी वेगळे आहेत, त्याची चर्चा होते, त्याची लोकांमध्ये एक सकारात्मक त्याच्यातून चर्चा होते. ह्या गोष्टी समाजामध्ये रुजल्या पाहिजे. कुठल्या स्वीकारायच्या कुठल्या नाकारायच्या हे आपल्याला जोपर्यंत ठरवता येणार नाही तोपर्यंत तुमची आमची लग्नाचे धिंगाणे हे असेच चालू राहतील. म्हणजे लग्नापूर्वी आता जे काही प्रेमाचे त्रिकोण समोर येत आहेत, लग्नानंतर काही त्रिकोण चौकोन प्रेमाचे समोर येत आहेत. म्हणजे या नवीन पिढीचा भूमितीचा अभ्यास जास्त झालेला आहे. म्हणजे कुंकू एकाचं, मंगळसूत्र दुसऱ्याचं, जोडवे तिसऱ्याचे, अशी ही समाजामध्ये आता संस्कृती रुजते आहे, फोफावते आहे. लिव्ह इन रिलेशनशिप सारखे तथ्य आजकाल पुण्या मुंबई सारख्या ठिकाणात मुली सुद्धा दारू पिऊ लागलेल्या आहेत आणि तिथं आमच्या मुली सुद्धा, आमचे मुलं सुद्धा शिक्षणासाठी जातात. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नसेल आवडला तर सोडून द्या. पटलं तर पहा, नाही पटलं तर सोडून द्या. तुमचा धन्यवाद. जय जिजाऊ.